तर अहमदाबाद विमान दुर्घटनेतील प्रवाशांमध्ये बदलापूरचे दीपक पाठक सुद्धा होते. दीपक पाठक अपघातग्रस्त विमानातील केबिन क्रू एक्झिक्युटिव्ह होते. विमान अपघाताची बातमी समजताच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दीपक यांच्या बाबतीमध्ये आम्ही अजूनही आशावादी असल्याचं त्यांच्या बहिणीनं प्रतिक्रिया दिली आहे. अहमदाबादमध्ये दुर्घटनाग्रस्त झालेल्या विमानामध्ये 242 प्रवासी आणि 10 क्रू मेंबर्स होते. त्यात बदलापूरच्या दीपक पाठक यांचाही समावेश आहे. दीपक पाठक हे गेल्या 15 वर्षांपासून एअर इंडियामध्ये नोकरीला आहेत. त्यांचं कुटुंब कात्रज भागातील रावल कॉम्प्लेक्समध्ये गेल्या अनेक वर्षांपासून राहत आहे. सकाळी टेक ऑफ करण्यापूर्वी त्यांनी सोशल मीडियावर अपडेट केलं होतं. आपला देवावर पूर्ण विश्वास असून आम्ही दीपक यांच्या बाबतीमध्ये आशावादी आहोत असं त्यांच्या बहिणीनं सांगितलं.
वगैरे निघाले होते.
11:30ची फ्लाईट होती त्याची, 1:30च्या दरम्यानचा होता तो, तो 11लाच आतमध्ये गेलेला तिकडे.
फेसबुकवर अपडेट केलं होतं.
हो, एक तासापूर्वी अपडेट केलेला. त्याची सवयच होती ती, कुठल्याही फ्लाईटला जाऊ तो तिथे अपडेट टाकायचाच टाकायचा विथ लोकेशन. त्याच्यामुळे ते त्याचे जेवढे काय आहेत ते त्या लोकांनाही कळालं प्रत्येकाला. म्हणून त्याचे जेवढे जेवढे त्याचे व्यक्ती आहे, म्हणजे जे त्याचे फ्रेंड सर्कल आहेत ते प्रत्येकाने आम्हाला एक एक जण आता चालले सगळ्यांचे कॉन्टॅक्ट.